नगरकरांसाठी सादर होणार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रेरणादायी गाथा. नगरचे जिगर आणि श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती, राजधानी रायगड यांच्या वतीनं गरुडझेप आग्रा ते राजगड या व्याख्यानाचं आयोजन. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व प्रत्येकासाठी नेहमीच प्रेरणादायी ठरलंय. महाराजांच्या आयुष्यातील घडलेल्या घटना या नेहमीच मार्गदर्शक असतात. छत्रपतींनी आग्र्याहून सुटका करून घेतली ही घटना आपल्या अंगावर रोमांच उभे करते. याच कथेचा व्याख्यान रूपात नगरकरांना अनुभव घेता येणार आहे. नगरचे जिगर आणि श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती, राजधानी रायगड, अहिल्यानगर विभाग यांच्या वतीनं दिनांक 13 जुलै रोजी गरुडझेप आग्रा ते राजगड या विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमात प्रसिद्ध इतिहास संशोधक, अभ्यासक व मराठा पातशाही या गाजलेल्या पुस्तकाचे लेखक केतन कैलासपुरी आपल्या ओघवत्या शैलीतून छत्रपती शिवाजी महाराजांचं धाडस, दूरदृष्टी आणि सामाजिक राजकीय निर्णयक्षमता यांचा मागोवा घेणार आहेत. हा कार्यक्रम रविवार दिनांक 13 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 ते 8 या वेळेत माऊली सभागृहात होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावा असं आवाहन नगरचे जिगर आणि श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती, राजधानी रायगड, अहिल्यानगर विभाग यांच्या वतीनं करण्यात आलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.